नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसूरचा डाळ कांदा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका भांड्यात मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे, ती आता या भांड्यात घालून घेऊ. आता त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले धुवून घ्यायचे आहे व यातील पाणी काढून घेऊ. आता यामध्ये दुसरे पाणी घालून एक तास ही डाळ भिजत ठेवायची आहे. आता आपली डाळ भिजलेली आहे. आता भाजी बनवायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा चांगला परतून झाल्यावर त्यामध्ये एक पळी लाल तिखट घालून घ्यायचे आहे. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये भिजत घातलेली डाळ घालून घ्यायची आहे. सर्व मसूर डाळ घालून घेऊ. आता याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला ही डाळ वाफवून घ्यायची आहे. वरती झाकण ठेवायचं नाही, अशीच दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायची आहे. ही डाळ लगेच शिजते, याला वेळ लागत नाही. बघा, आपली डाळ शिजलेली आहे. आपला मसूरचा डाळ कांदा तयार आहे.